नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत कासारवाडी रोड, सिद्धेश्वर नगर या ठिकाणी. आणि हे जे गेट दिसतंय, या गेटमध्ये एक साप अडकला आहे, जो की त्या गेटमध्ये त्या सापाची शेपटी तुटून बाहेर पडलेली आहे, जसं की या व्हिडिओमध्ये दिसते. आणि आम्ही इथे येऊन पाहिलं असता आम्हाला या ठिकाणी विरोळा जातीचा बिनविषारी साप आम्हाला भेटलेला आहे. तर आता या सापाला आपण व्यवस्थितपणे रेस्क्यू करून त्याला नैसर्गिक अधिवासात सोडून देऊयात. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करूयात आणि बघूयात आपण या सापाला कसं रेस्क्यू केलेलं आहे. या ठिकाणी या गेटमध्ये त्या सापाची शेपटी आणि आता आपण या सापाला रेस्क्यू करतोय. बघू शकताय हा साप कशा पद्धतीने आपलं तोंड बाहेर काढून बाहेर निघण्याचा प्रयत्न करतोय, पण तो कदाचित अडकलेला असेल या गेटमध्ये. तर आपण आता त्याला व्यवस्थितरित्या बाहेरच्या साईडला किंवा आतल्या साईडला बाहेर काढण्याचा प्रयत्न करू आणि नंतरच त्याला आपण या ठिकाणावरनं रेस्क्यू करून बॅगमध्ये पकडूयात.
तिकडं जायला लागलाय.
बघू शकताय या सापाचा कलर.
आला बघ बाहेर.
जवळपास 10 मिनिटाच्या प्रयत्नानंतर अखेर तो साप बाहेरच्या दिशेने पळायला लागलेला आहे.
आला का?
तर व्हिडिओ मोठा होऊ नये या कारणास्तव आपण थोडा व्हिडिओ स्किप करून डायरेक्ट त्याला आता रेस्क्यू कसं केलं आहे हे दाखवत आहोत. तर आता या ठिकाणी आपण एक छोट्याशा ठिक्याचा सेटअप करून त्या ठिक्यामध्ये त्याला पकडण्याचा प्रयत्न करतोय.
आम्ही साप फोन लावतो.
त्याची शेपटी तुटल्यामुळं तो साप कदाचित खूप ॲग्रेसिव्ह आणि चिडचिडा झालेला आहे. तर आता वेळ न घालवता डायरेक्ट आपण त्याला पिशवीमध्ये पकडूयात आणि नैसर्गिक अधिवासात ज्या ठिकाणी पाण्याचे ठिकाण आहे अशा ठिकाणी आपण त्याला सोडून देणार आहोत.
शकताय कसला आक्रमक असा. पिशवी लाव सवर तोवर शांत आहे तोवर.
तर सध्याला सर्वत्र महाराष्ट्रात सगळीकडे पाऊस पडलेला आहे आणि अशा पावसाच्या कारणास्तव हे साप जे आहेत ते त्यांच्या ठिकाणावरून बाहेर इतरत्र येत आहेत. तरी साप दिसला तर त्याला मारू नका.
तर आता आपण या सापाला रेस्क्यू केलेला आहे आणि बघू शकतात या सापाची शेपटी जी त्या लोखंडी दरवाजात अडकली होती, त्याच्यामुळे ही शेपटी तुटलेली आहे. आणि बघू शकताय कशा प्रकारे गर्दी जमलेली आहे. तर लगेचच या सापाला आपण पॅक करून लगेचच पाण्याच्या ठिकाणी आपण याला सोडून देणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.